अमर उपोषण करतात.
मी मिलिंद वामन कांबळे, समाजसेवक, सैदापूर. तहसीलदारमध्ये किंवा मग कुठेही म्हणजे इतरत्र कुठेही समाजसेवकाचं काम करतो आणि कार्यरत असताना मी तहसीलदार कार्यालयामध्ये स्टॅम्प आणण्यासाठी आठ एक दोन हजार पंचवीसमध्ये दुपारच्या टायमिंगला त्यांना स्टॅम्प मागायला गेलो. शंभर रुपयाचा स्टॅम्प मला पाहिजे. इथं हे मुद्रांक परमिशन लायसन त्यांना परवाना आहे अशा ठिकाणी जाऊन स्टॅम्प मागितला तर ते एका ठिकाणी नाही म्हणले, दुसऱ्या ठिकाणी नाही म्हणले, असे आठ जण आहेत. मग आठ जणांपाशी पण तो स्टॅम्प नाही आहे शंभर रुपयाचा आणि परवाना लायसन तर ह्यांना दिलं गेलंय. मग मी त्यांचं ते जिल्हाध्यक्ष जो जिल्हाधिकारी कोण आहे, निबंधक संजय बी पाटील व दुय्यम वर्ग नंबर दोन साळुंके मॅडम यांना त्याची वाच्यता केली, तक्रार केली की बाबा असं आहे की पंधरा वीस वर्ष झालं स्टॅम्पच विकत नाहीत, यांना लायसन कसं काय दिलं, परमिशन कशी काय दिली, परवाना कसा दिला. तर हे म्हणतायत की अहो आम्हाला यातलं काय माहिती नाही. म्हणजे लागेबंदी असल्याशिवाय ह्या कुठे गोष्टी घडत नाहीत. आणखी एक गोष्ट, तहसीलदार ढक ढकलतोय निबंधकावर, निबंधक ढकलतोय तहसीलदारावर, एक आर्थिक लागेबंदी असल्यासारखं वाटायला लागले. आणि नंतर त्यांनी ऑर्डर काढली की आठ जणांना आम्ही निलंबित केलंय, त्याची ऑर्डर माझ्यापर्यंत आणून दिली. बरं, निलंबन झाल्यानंतर त्यांना तिथून बसण्याचा अधिकार कोणताही नाहीये. पिटिशन रायटर किंवा निलंबन झाल्यानंतर तो कोण मुद्रांक विक्रेता कोण आहे त्याला बसायचे परमिशन नाहीये, तरी पण ती व्यक्ती तिथं बसतायत, मज्जाव करून थांबलेत, म्हणजे जबरदस्ती दमदाटी करून बसल्यासारखे बसलेले आहेत. त्यांना तिथून त्यांचा हटकाव करावा, त्यांना तो अतिक्रमण त्यांचं हलवावं, तिथून आवारातलं तहसीलदार कार्यालयातलं अतिक्रमण हलवावं ही माझी इच्छा आहे. आणि अमित शेटे वेंडर्स आहेत, त्यांची पत्नी तिथे वकिलीचं काम करते, त्यांनी मोठं ऑफिस टाकलेलं आहे तिथं. तहसीलदार आवारामध्ये अतिक्रमण करून वकिलीचं ऑफिस किंवा स्टॅम्प वेंडरचं स्वतःचं प्रस्थान करायला कुठलाही अधिकार नाहीये त्या आवारामध्ये. हे करण्यात आलेलं आहे आता सध्या. मग हे सगळं अतिक्रमण हलवावं, अमित शेटेंनी तिथं पण त्यांचं अतिक्रमण हलवावं आणि तो बेरोजगार लोक लोकांसाठी आम्हाला तो वेंडरचा जो काय परमिशन लायसन आहे, आता परवाना जो आहे तो त्यांच्या लोकांना मिळावा अशी आमची इच्छा आहे. आणि यांना निलंबन झाल्यानंतर तिथं बसून घेऊ नये ही आमची इच्छा आहे. आणखी एक गोष्ट, शंभर रुपयाचा स्टॅम्प शंभर रुपये मिळतो आणि वरती परत दहा रुपये घेतले जातात, हे कशासाठी? आणखी एक गोष्ट, लाईट बाहेरून घेतली तहसीलदारमध्ये, झेरॉक्स मशीन तुमचे कॉम्प्युटर चालताय ते कॉम्प्युटर, मग ती लाईट आली कुठून? आणि ते ऑडिट आल, ते ऑडिट पण नाहीये, ते ऑडिट नक्की कुठलं आहे, ते लाईट कुठून घेतली, सरकार तर त्याचं बिल भरतंय, नक्की हे चाललंय काय हे काय कुणाला अजून माहिती नाही, त्याची पण चौकशी व्हावी, त्याचं ऑडिट मिळावं आम्हाला, अशा आमच्या काही मागण्या आहेत. मला वाटतं ह्या लवकरात लवकर पुरा करायचं तर आपल्या इथनं काही उठतच नाही, आमरण उपोषणाला बसलो, आमची एवढीच मागणी.